दुपारी सकाळी केलं दोन होतो, दुपारी जेवणच केलं. दिवा लावलं दुपारी
लवकर जायचं बरं का घरी.
हा?
घरी लवकर जायचं, फास्ट होतं.
फास्ट म्हणजे काय ते करणार आहे, कुलूप लावणार आहे, उघडणार आहे.
Beed जिल्ह्यातील तालुका शिरूर कासार सिंगरवाडी येथील घटना. सखाराम दगडू बाचकर हे ऐंशी टक्के व्यक्ती आपल्या तीन मुलासह शेतामध्ये राहतात. जालिंदर सखाराम बाचकर आपल्या बैलाला चारा वैरण करत असताना बैलाने शिंग हलवले म्हणून बैलाला शिवी दिली. ही शिवी त्यांच्या भावकीतील लक्ष्मण टकाजी बाचकर यांच्या कानावर गेली. त्यांना त्या शिवीचा राग आला आणि त्यांनी भांडणात रूपांतर केले. आरोपी लक्ष्मण टकाजी बाचकर, गोरख टकाजी बाचकर, भीमा टकाजी बाचकर, सीताबाई लक्ष्मण बाचकर, भावकीतील असणाऱ्या तानाजी सखाराम बाचकर, जालिंदर सखाराम बाचकर, सखाराम दगडू बाचकर यांना केली मारहाण. मारहाणमनी जालिंदर सखाराम बाचकर याच्या पाठीत घातला दगड, तानाजी सखाराम बाचकर याच्या डोक्यात घातला विळा, सखाराम दगडू बाचकर यांना केली लाठ्या काठ्यांनी मारहाण. सदर घटनेची फिर्याद चकलांबा पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आलेली आहे. आपल्यासोबत तानाजी बाचकर आणि मच्छिंदर बाचकर आहेत. आपण त्यांची काही प्रतिक्रिया घेऊया, बघूया काय म्हणतात.
तानाजी सखाराम बाचकर, राहणार सिंगरवाडी. आम्ही गरीब होतो, त्यामुळे यांनी आम्हाला वाढून हाणलं गेला घेऊन पळत गेलो तर यांनी हाणलं. लक्ष्मण टकाजी बाचकर, भीमा टकाजी बाचकर, गोरख टकाजी बाचकर आणि सीता लक्ष्मण बाचकर, सीता विष्णू नोकरी, सिंधुबाई टकाजी बाचकर यांनी सहा सहा जणांनी मारलं.
कोणाला कोणाला मारलं?
वडिलाला, मला आणि भावाला.
तुम्हाला काय नाही मारलं?
विळ्याने.
कुठं मारलं?
डोक्यात.
मी मच्छिंद्र सखाराम बाचकर, शिंगारवाडी.
तर मी गाडीत असतो, मी नगरला होतो. माझ्या वडिलाला, मला, आईला, सगळ्याला मारलं. मग मला घरून फोन आला. फोन आल्यानंतर मी ताडातड मी घरी आलो. तर मला यायला नऊ वाजले नगरला होतो. नगरवरून आल्यानंतर मी बघतो तर इथं भावाला बघतो तर भावाला तिथं भरलेलं तरी मग सरकारी हॉस्पिटलला ॲडमिट केलेले त्यांना. मग त्याच्यामध्ये हे जीवे मारण्याची धमकी देत होते.
कोण धमकी देते?
हे लक्ष्मण ठगाजी बाचकर, भीमा ठगाजी बाचकर, गोरख ठगाजी बाचकर आणि त्यांच्या बाया पण मागं काट्या घेऊनच पळतात.
तुम्हाला समजलं किती लोकांनी मारलं?
अं, सहा सात जणांनी मारलं. माझ्याकडे लाईव्ह व्हिडिओ आहे कॅमेऱ्याचे, काही अडचण नाही, तुम्हाला कधी बी दाखवू शकतो मी. आणि वडील म्हणजे त्यांना काही दिसत नाही, त्यांच्या डोळे बघा, त्यांचं मी सर्टिफिकेट आहे सगळं मी घेऊन आलो सोबत. त्यांना तुम्ही अं, तेवढं कारवाई करा चकलांबा पोलीस स्टेशनला, माझी एवढी कळकळीची विनंती आहे.
या घटनेचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला असून आपण तानाजी बाचकर, मच्छिंदर बाचकर यांची प्रतिक्रिया घेतलेली आहे. पोलीस प्रशासन काय दखल घेते याकडे जनतेचे लक्ष लागून राहिलेले आहे. कॅमेरामन दीपाली गायकवाडसह Sukhdev Gaikwad, M V W news, Shirur Kasar, Singurwadi.